तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट टॉपिक डिस्कस करणार आहोत आणि हा आपल्या देशासाठी आणि आपल्या देशातील नागरिकांसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. ओके, तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की आपल्या देशातील पोलीस, ॲडव्होकेट, जज, पॉलिटिशियन, कानून आणि कायदा ह्या आपल्या देशातील अपराध खतम करण्यासाठी आहे की आपल्या देशातील अपराध वाढवण्यासाठी आहे, मला हेच समजत नाही. कारण की ज्या ठिकाणी जर बघतो त्या ठिकाणी मला वाटते की अपराध हेच लोक वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. याबद्दल मी सुद्धा ऑब्झर्वेशन केलं, याबद्दल मी सुद्धा इन्व्हेस्टिगेशन केलं, तर यामधून मला ऑब्झर्वेशन असं दिसून आलं की हे जे लोक आहे हे अपराध खतम करण्यासाठी नाही तर हे अपराध वाढवण्यासाठी आहेच असं मला वाटत आहे. कारण की मित्रांनो, बहुतांश ठिकाणी मी असं बघत आहो की आपल्या देशातील जे इकॉनॉमिकली जे वीक किंवा इकॉनॉमिकली जे नॉर्मल लोक या लोकांवरतीच जास्तीत जास्त प्रमाणात अत्याचार होत असते किंवा यांच्याच अगेन्स्ट हे जे डिपार्टमेंट आहे ॲक्शन घेत असते. पण जे लोक पैसेवाले आहे किंवा ज्यांचं जे बॅकग्राऊंड स्ट्रॉंग आहे किंवा यांचा जो या लोकांसाठी जो सपोर्ट आहे या पॉलिटिकल लीडरचा किंवा या हे जे डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटचा जे आपल्या देशातील पैसेवाले किंवा जे रिचेस्ट पर्सन आहे या लोकांना यांचा सपोर्ट असते, त्यामुळे हे जे लोक आहे रिचेस्ट लोक, हे लोक या अपराधापासून वाचत असतात आणि आपल्या देशातील जे गरीब लोक आहे हे या अत्याचारामध्ये फसत असते किंवा या अपराधामध्ये फसत असते. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की हे जे मी तुम्हाला सांगितलं आहे पोलीस, ॲडव्होकेट, जज, पॉलिटिशियन, कायदा आणि कानून हे आपल्या देशामध्ये अपराध खतम करण्यासाठी नाही तर आपल्या देशामध्ये अपराध वाढवण्यासाठी आहे असं मला वाटते. कारण की तुम्हीसुद्धा बघत असता, तुम्हीसुद्धा ऑब्झर्वेशन करत असता की सर्वात जास्त अन्याय आणि अत्याचार आपल्या देशातील गरीब लोकांवरच होत असते. कारण की तुम्हीसुद्धा निरीक्षण केलं आणि मी सुद्धा निरीक्षण केलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे सिस्टम आहे हीच सिस्टम यासाठीच बनलेलं आहे. आपल्या देशातील आपल्याला वाटतं की सरकारी नोकरी, हे सरकारी नोकरी म्हटलं तर एक गुलाम आहे, म्हणजे न यांना गुलाम बनवण्याचा एक सिस्टम आहे. सरकारी नोकरी म्हटलं किंवा गव्हर्नमेंट नोकरी म्हटलं तर ही काय रिस्पेक्टिव्ह नोकरी नाही, हे एक गुलाम ह्या व्यक्तीला जो सरकारी नोकरीमध्ये जातो किंवा गव्हर्नमेंट सिस्टममध्ये जातो हा सरकारचा गुलाम बनतो की हा व्यक्तीला सरकार किंवा गव्हर्नमेंट जे काम म्हणेल तेच काम या लोकांना करावं लागते. तो कुठलाही व्यक्ती असो, पोलीस असो, IAS officer असो, कलेक्टर असो किंवा IPS officer असो, कुठलाही ऑफिसर असो, यांना जे गव्हर्नमेंट म्हणेल किंवा सरकार म्हणेल तेच काम करावं लागते. जर एखाद्या गरीब लोकांवरती किंवा एखाद्या गरीब लोकांवरती किंवा एखाद्या साधारण लोकांवरती जर अन्याय किंवा अत्याचार करायचा असेल तर सरकार या लोकांना ऑर्डर देत असतो आणि त्याचप्रमाणे हे लोक वागत असते. तर मित्रांनो, आपल्याला वाटते की सरकारी नोकरी चांगली आहे, पण मित्रांनो ज्या ठिकाणी जो जातो त्याच व्यक्तींना याबद्दल माहिती आहे. तर त्यासाठी मला सुद्धा वाटते की मी या सरकारी नोकरीपासून वाचलो, ज्या पण मार्काने मी माझं जे UPSC examination आहे ते राहिलेले आहे, तर मला आज चांगलं वाटते. पण आज मी आपल्या देशातील लोकांना चांगल्या प्रकारे गायडन्स करू शकतो किंवा चांगलं जे मार्गदर्शन आहे, म्हणजे right to education, right to education आणि राईट टू नॉलेज हे मी लोकांना प्रोव्हाइड करू शकतो आणि चांगल्या प्रकारे त्यांना जे नॉलेज आहे ते प्रोव्हाइड करू शकतो. तर अशा प्रकारे हे जे डिपार्टमेंट आहे किंवा हे जे सिस्टम आहे आपल्या देशातील लोकांवरती अन्याय आणि अत्याचार करण्याचं काम करत असते. तर त्यासाठी आपल्या देशामधील जो अपराध आहे किंवा जे क्रिमिनलायझेशन ॲक्शन आहे हे दिनबदिन म्हणजे वाढतच आहे. कमी होण्याच्या ऐवजी हे जे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज आहे हे आपल्या देशामध्ये दिनबदिन वाढत आहे. तर त्याच्यामुळे मला वाटते की मित्रांनो, ह्या लोकांवरती आपल्याला विश्वास नाही, मलासुद्धा विश्वास नाही आणि आपल्या देशातील साधारण लोकांनासुद्धा विश्वास नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला राजकारण करण्यापेक्षा आपल्याला समाजकारण करावं लागेल. कारण की समाजकारण करू तर आपण आपल्या देशातील लोकांना चांगलं जे पॉझिटिव्ह नॉलेज किंवा क्वालिटेटिव्ह नॉलेज किंवा त्यांच्यावरती जो अत्याचार होत असेल त्याच्या अगेन्स्ट कसं लढायचं किंवा त्या लोकांच्या अगेन्स्ट कसं लढायचं, जसं क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज आहे त्यांच्या अगेन्स्ट कसं लढायचं, याबद्दल नॉलेज कसं द्यायचं लोकांना, यासाठी सुद्धा मी काम करत आहो आणि माझी जी ॲक्टिव्हिटीज आहे हे सुद्धा मी कंटिन्युअसली करत आहो. तर त्यासाठी माझं जे कर्तव्य आहे आणि माझी जी निष्ठा आहे हे कंटिन्युअसली चालू आहे. तर त्यासाठी मित्रांनो, UPSCचं जे नॉलेज आहे ते UPSCचं जे नॉलेज आहे ते माझ्यासाठी वेस्ट नाही झालेलं आहे. यापासून मी खूप काही शिकलो आणि यापासून मलासुद्धा आपल्या देशाचं जे कॉन्स्टिट्यूशन, आपल्या देशाचं म्हणजे आपल्या देशाचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे म्हणजे भारताचं संविधान, याबद्दलसुद्धा मला राईट नॉलेज मिळालं. मी या पॉलिटिकल सिस्टमलासुद्धा समजू शकलो आणि आपल्या या देशामधील राजकारणालासुद्धा समजू शकलो आणि त्यामुळे मी माझी जी पर्सनॅलिटी आहे मी स्ट्रॉंगेस्ट बनवू शकलो. तर यासाठी मित्रांनो, मला वाटतं की आज मी एक स्ट्रॉंग पर्सन बनलेलो आहे आणि त्यामुळे मी सुद्धा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांच्या रस्त्यावर आणि यांच्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न करत आहे आणि आमच्या आदिवासी समाजातील महानायक बिरसा मुंडाजी यांच्या मार्गावर सुद्धा मी चालण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे सुद्धा मी माझ्या समाजातील, आपल्या देशातील जनतेसाठी एक चांगला व्यक्ती आणि एक चांगला मार्गदर्शक बनण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, तर त्यामुळे मला वाटते मित्रांनो, तुम्ही सुद्धा माझ्या या चॅनलमध्ये कंटिन्युअसली राहा आणि मी सुद्धा तुम्हाला चांगलं जे नॉलेज आहे ते प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट डेमध्ये आणि नेक्स्ट न्यू टॉपिकमध्ये. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.